लातूरमध्ये एका वरिष्ठ डॉक्टरने आपल्या दवाखान्यात काम करणाऱ्या एका वॉचमन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे.
आता नवरा आहे माझा, दाखविणारच की मला बोलून.
काय म्हणले होते? काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या देखताना माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगेल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूच लागली ह्यांनी. ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा. माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती. पैसे हजार दीड हजार रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे. समजे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून. त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्यानं काटा काढला गुग्यानं.
लातूर शहरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये वॉचमन म्हणून काम करायचे, मात्र त्याच हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्यांचा भाचा अनिकेत मुंडे यांनी मिळून बाळू डोंगरे या कर्मचाऱ्याचा खून केला. यानंतर बाळू डोंगरे यांची आई प्रेमला डोंगरे यांच्या फिर्यादीवरून लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आला असून त्यात लिहिलंय, बाळू हा आयकॉन रुग्णालयात वॉचमन म्हणून काम करायचा. मात्र काही दिवसांपूर्वी डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावर एका व्यक्तीनं अपहरणाचा आरोप केल्याने डॉक्टर घुगे यांनी बाळूला फोन करून सांगितलं की तुम्ही माझ्यावरचे आरोप तुमच्यावर घ्या, मी घरी बसून तुम्हाला पगार देतो. बाळूने डॉक्टर घुगे यांचं म्हणणं ऐकून घेतलं. अपहरणाचा आरोप स्वतःवर घेतल्याचं मान्य करत अनेक दिवस तुरुंगात काढल्यानंतर बाहेर आल्यानंतर काही महिन्यांपासून डॉक्टर घुगे याच्याकडून बाळूला पगार देण्यात आला नाही. गेल्या दोन महिन्यांपासून बाळूनं डॉक्टर घुगे यांना पगार देण्याबाबत विचारणा केली असता या कारणावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. अकरा तारखेला सायंकाळी बाळू हा डॉक्टर घुगे यांच्याकडे पगाराचे पैसे मागण्यासाठी गेला असता रागाच्या भरात घुगे आणि त्याचा भाचा अनिकेत मुंडे यांनी मिळून बाळूला बेदम मारहाण केली, त्याचा खून केला. डॉक्टर घुगे आणि त्यांचा भाचा अनिकेत मुंडे यांनी बाळू यांना त्यांच्याच आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये दाखल केलं. त्यानंतर अनिकेत मुंडे याने बाळूची मोपेड स्वतःच्या हातानं फोडली आणि बाळूला अपघात झाल्याचं खोटं सांगून त्याला अतिदक्षता विभागात दाखल केलं असता बारा तारखेला शवविच्छेदनासाठी त्याला शासकीय रुग्णालयात पाठवलं. मात्र बाळूच्या नातेवाईकांनी हा हत्येचा संशय आल्यानं त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांनी आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद घुगे आणि त्यांचा भाचा अनिकेत मुंडे यांच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणातील आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
जेसीबी लावणं, रान लेवल करणं त्यालाच बघत होता.
हा.
सुपरवायझर म्हणून एक हा शेतीचं सुद्धा काम त्यानं बघत होता त्याच्या
काम काम बघायचं. त्यांना गाडी पण येते चालवायला, गाडी पण येते चालवायला, का गाडी चालवायची.
शेतीचं सुद्धा काम लाईत होते.
त्याच्या शेतीचं काम सुद्धा त्यानं बघत होता.
हो, त्याला माहित होतं मारलेलं पहिलं
जेसीबी लावणं, पोकले लावणं, बंधारा मारणं
म्हणजे
म्हणून ह्याच
सगळंच.
तुम्हाला तुम्हाला त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्या बी जीवाला.
मला दाखील तर बोलून. आता नवरा आहे माझा, दाखिणारच की मला बोलून.
काय म्हणले होते? काय म्हणले होते?
मला म्हणले होते माझ्या डॉक्टरानं माणूस मारलंय, याला वाटलं आता मी बी सांगल म्हणून माझा बी का तर काटा काढील म्हणूनच लागली ह्यांनी.
हां हां
ते त्यानं काढलाच काटा, त्यानंच काढला काटा.
हां.
माझ्या नवऱ्याची कुठंच दुश्मनी नव्हती.
कुणी काढलंय? नाव काय त्यांचं?
डॉक्टर प्रमोद घुगे,
त्यांचा दवाखाना कुठं आहे लातूरमध्ये?
ऐकून ऐकून
आयकॉन हॉस्पिटल,
हां.
यशवंत हॉस्पिटलच्या बाजूला
दोन नंबर बस स्टँडच्या पुढं.
अच्छा अच्छा.
मग न्याय द्या
किती ते किती ड्युटी असायची तुमच्या नवऱ्याची?
कवाय बनवायचं मला.
ते कधी बी चोवीस तास जेव्हा फोन येईल
चोवीस तास बोलायचा, कधी बी
सुपरवायझर म्हणल्यावर चोवीस तास हो.
तेव्हा आणायचं, दारू बी प्यायला
नाही, त्यांना
कधी बोलत त्याला.
द्यायची, दारू पाजवायची, पैसे हजार दीड हजार रुपये द्यायचे, फुल करायचं, सोडून द्यायचं घरला, काम करून घ्यायचे.
हां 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 हां
समदे त्याचे काम करू करू काय वाईट काम करून घेतले त्याच्याकडून.
हं.
त्यांनी असं त्यांनी म्हणले मला सोडायचंय म्हणून.
वाईट कामं म्हणजे काय वाईट कामं?
पैसे जमा करणं, पैसे गोळा करणं,
हां
मला मारणं.
दबाय टाकू टाकू पैसे गोळा करून घेत होते. पुढच्या ऐकून पैसे दिलेले वसुली कर म्हणत होते.
हां
आणि वसुली करायची ह्यांनी एक दोनदा तीनदाच केली. पुन्हा म्हणले मला सोडून द्यायचे, छाये काही बी कामं लावालय म्हणून आता इथं सोडून देत आहे. लास्टची पेमेंट मागाय गेलते.
हां.
त्याला वाटलं आता मागलं प्रकरण समजा माझा नवरा सांगल म्हणून त्याला काटा काढला गुग्यानं.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.